मित्रांनो, फक्त एक रुपया भरा, दहावीला मिळवा वीस हजार रुपये स्कॉलरशिप. अर्ज भरणे सुरू आहेत. या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या मोबाईलमधून तुम्ही अर्ज कशा पद्धतीनं भराल, घरी बसल्या तुम्हाला अर्ज करता येतं, यासाठी कागदपत्रे कोणकोणते लागतात याविषयी सुद्धा पूर्ण ए टू झेड माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर या योजनेमध्ये बसत असाल तर अर्ज कसा भरावा या संदर्भातील पूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये नक्की पाहून घ्या. सर्वप्रथम गुगलमध्ये महा बी ओ सी डब्ल्यू या नावाने सर्च करा. सर्च केल्यानंतर पहिली वेबसाईट येईल, या वेबसाईटवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्ही परत दुसऱ्या पेजवरती ओपन झालेला दिसेल. मित्रांनो, पूर्ण सविस्तर माहिती या ठिकाणी मी लाईव्ह तुम्हाला दाखवत आहे. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण डिटेल समजून घ्या, त्यानंतर अर्ज भरण्यासाठी सुरू करा. हा पेज ओपन झालेला दिसेल. या पेजवरून तुम्हाला शिष्यवृत्तीचा म्हणजे स्कॉलरशिपचा फॉर्म भरता येणार आहे. थोडासा स्क्रोल करत खाली या. आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी एक ऑप्शन दिसला जाईल दुसऱ्या नंबरला, construction worker apply online for claim, दोन नंबरचा ऑप्शन आहे, यावरती क्लिक करा. बाकी कुठेही क्लिक करू नका. यावरती क्लिक केल्यानंतर परत तुम्ही दुसऱ्या पेजवरती या ठिकाणी ओपन झालेला दिसेल. दुसऱ्या पेजवरती आल्यानंतर आता शिष्यवृत्तीसाठी तुम्हाला ऑनलाईन अर्ज करण्यासाठी सुरू करायचं आहे. आता अर्ज करत असताना सर्वप्रथम तुमच्याकडे कंस्ट्रक्शन वर्करचा जो एम एचचा नंबर आहे, रजिस्ट्रेशन नंबर, तो तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. आता आपण तो नंबर कशा पद्धतीने मिळवणार या संदर्भात सुद्धा आपण पुढे माहिती जाणून घेणार आहोत. आता सिलेक्ट ऑप्शनमध्ये तुम्हाला सर्वप्रथम इथं यो जो या ठिकाणी बाण दिलेला आहे छोटासा, यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला दोन ऑप्शन यामध्ये दिसले जातील. एक आहे न्यू क्लेम, दुसरा आहे अपडेट क्लेम. आता अपडेट क्लेममध्ये जर तुमचा फॉर्म कदाचित त्रुटीमध्ये पडला आहे, काहीतरी तुम्हाला परत डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत काही दिवसाच्या नंतर, जर तुमचा फॉर्म त्रुटीमध्ये पडला असेल तर अपडेट क्लेमवरून कराल. आपण आता न्यू क्लेम करणार आहात, म्हणजे नवीन अर्ज आपण या ठिकाणी भरणार आहात. त्यासाठी न्यू क्लेम यावरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर रजिस्ट्रेशन नंबर तुम्हाला या ठिकाणी टाकून द्यायचा आहे. आता रजिस्ट्रेशन नंबर कुठे मिळणार आहे या संदर्भात सुद्धा आपण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. या ठिकाणी एक नोटिफिकेशन दिलेली आहे, ती थोडक्यात आपण वाचून घेऊया. मृत्यू संबंधित लाभासाठी अर्ज करत असल्यास येथे खूण करा. यावरती आता आपण क्लिक करायचं नाही, प्रोसीड यावरूनच क्लिक करणार आहात रजिस्ट्रेशन नंबर टाकून. आता रजिस्ट्रेशन नंबर कशा पद्धतीने मिळवायचा यासाठी परत तुम्हाला बॅक यायचं आहे.
क्लेम जो ऑनलाईन फॉर क्लेम आहे याखालीच एक ऑप्शन दिलेला आहे construction worker profile log in, यावरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर परत तुमच्यासमोर दुसरा पेज ओपन झालेला दिसेल. तुमच्याकडे आधार कार्ड आणि मोबाईल नंबर जो तुम्ही पूर्वी दिलेला होता तो मोबाईल नंबर तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. त्यावरती ओ टी पी येणार आहे. आता आपण आधार कार्ड नंबर टाकलेला आहे आणि जो पूर्वी दिलेला होता तो मोबाईल नंबर टाकलेला आहे आणि प्रोसीड फॉर्मवरती क्लिक करणार आहे. क्लिक केल्यानंतर तुम्ही जो पूर्वी मोबाईल नंबर दिलेला होता त्या मोबाईल नंबरवरती एक ओ टी पी आलेला दिसेल तुम्हाला. तो ओ टी पी तुम्हाला इथं कॉपी करून घ्यायचा आहे किंवा या ठिकाणी लिहून व्हॅलिड ओ टी पी यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर B O C W profile open झालेली दिसेल. या प्रोफाईलच्या माध्यमातून तुम्हाला सर्व क्लेम करता येणार आहे. समजून घ्या रजिस्ट्रेशन नंबर तुम्हाला कशा पद्धतीनं काढायचा याविषयी सुद्धा मी माहिती सांगितलेली आहे. आता इथं ॲप्लिकेशन स्टेटस आणि रजिस्ट्रेशन स्टेटस एक्सपेक्ट आणि ॲक्टिव्ह असणं आवश्यक आहे. ग्रीन सिग्नल जर असेल तर तुम्हाला क्लेम करता येणार आहे. आता रजिस्ट्रेशन नंबर आपण या ठिकाणी जो एम एच पासून सुरू असणार आहे तो रजिस्ट्रेशन नंबर आपण इथं लिहून घ्यायचा आहे किंवा कॉपी करायचा आहे आणि परत आपल्याला इथं क्लेम करण्यासाठी अप्लाय करायचं आहे. आता तुम्ही जर क्लेम केला तर क्लेमचा ऑप्शन या ठिकाणी दर्शवला जाईल, त्यावरती क्लिक करून तुम्ही हे सर्व क्लेम तुमचा अप्रूव्हल झाला की नाही ते पाहू शकता. आपण आता रजिस्ट्रेशन नंबर टाकलेला आहे, प्रोसीड यावरती क्लिक करणार आहे. क्लिक केल्यानंतर परत तुमच्यासमोर दुसरा पेज ओपन झालेला दिसेल. जो ओ टी पी आलेला आहे तो ओ टी पी या ठिकाणी टाकून व्हॅलिड ओ टी पी यावरती क्लिक करायचं आहे. ओ टी पी येण्यासाठी थोडाफार वेळ लागेल. ओ टी पी आलेला आहे, जो ओ टी पी आला आहे तो ओ टी पी कॉपी करून घ्यायचा आहे किंवा लिहून घ्यायचा आहे. लिहून घेतल्यानंतर या ठिकाणी तो ओ टी पी पेस्ट करून घ्यायचा आहे. मित्रांनो, लिहून द्या आणि त्यानंतर व्हॅलिड ओ टी पी यावरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर पेज ओपन झालेला दिसेल दुसरा. आता या पेजवरून तुम्हाला स्कॉलरशिपचा फॉर्म भरायचा आहे, म्हणजे क्लेम करायचा आहे शिष्यवृत्तीचा. आता ए टू झेड माहिती समजून घ्या, इथं व्हिडिओ स्किप करू नका, अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे, छोटे छोटे स्टेप समजून घ्या. आता कल्याणकारी योजना यामध्ये तुमची प्रोफाईल सर्वप्रथम वरती दाखवली जाईल. आता मी स्क्रोल करतोय, ॲक्टिव्ह आहे का तुमचं फॉर्म हे बघून घ्या. त्यानंतर तुमचं बँकेचं नाव, तुमचा फोटो, सर्व या ठिकाणी डिटेल्स माहिती ज्या वेळेस तुम्ही फॉर्म भरला होता ती सर्व माहिती वरती आलेली दिसेल. आता इथं सिलेक्ट स्कीम कॅटेगरीमध्ये इथं योजना श्रेणी तुम्हाला सर्वप्रथम निवडायची आहे. त्यानंतर सिलेक्ट स्कीम दोन ऑप्शन या ठिकाणी दर्शवले जातील. आपण आता जे योजना आहे कॅटेगरी यामध्ये चार कॅटेगरी आहेत. एक आहे एज्युकेशन, दुसरी आहे हेल्थ, तिसरी आहे फायनान्शियल आणि चौथी आहे सोशल. असे चार स्कीम यामध्ये आहेत. शैक्षणिक कल्याण, आरोग्य कल्याण योजना, आर्थिक कल्याण योजना आणि समाज कल्याण योजना. आपण आता शैक्षणिक कल्याण योजना याविषयी आपण अर्ज करणार आहात. शैक्षणिक कल्याण योजनेला सिलेक्ट करूया, बाकी कुठेही सिलेक्ट करू नका. मित्रांनो, आपल्या चॅनलवरती हळूहळू या सर्व कॅटेगरीबद्दल आपण व्हिडिओ जाणून घेणार आहोत, त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. आपण आता योजना सिलेक्ट केलेली आहे, यामध्ये इथं समजून घ्या. आता सिलेक्ट स्कीममध्ये तुम्हाला कोणकोणते स्कीम लागू आहेत या ठिकाणी दर्शवले जात आहेत. तुमचा मुलगा पहिली ते सातवीला असेल तर त्यांना अडीच हजार रुपये शिष्यवृत्ती दिली जाईल. आठवी ते दहावीला पाच हजार रुपये शिष्यवृत्ती दिली जाईल. पहिली ते सातवीपर्यंत अडीच हजार, आठवी ते दहावीपर्यंत पाच हजार. आता त्यानंतर तुमचा मुलगा दहावी किंवा बारावीला जर पन्नास टक्के गुण घेतला असेल तर त्यासाठी त्यांना दहा हजार रुपयाची शिष्यवृत्ती मिळेल. हे सुद्धा समजून घेणं आवश्यक आहे. आता आपण बारावी संदर्भात अर्ज करत आहोत हे समजून घ्या. आता अर्ज करण्याची प्रक्रिया मी पुढे सांगत आहे तुम्हाला. आता त्यानंतर तुमचा मुलगा अकरावी किंवा बारावीला जर असेल तर यासाठी सुद्धा दहा हजार रुपयांची शिष्यवृत्ती आहे. त्यानंतर तुमची पत्नी किंवा तुम्ही किंवा तुमचा पती जर इथं शिक्षण घेत असेल तर त्यांना सुद्धा प्रथम वर्ष, द्वितीय वर्ष, तृतीय वर्षासाठी वीस हजार रुपयांचा या ठिकाणी जो शिष्यवृत्ती आहे, जो स्कॉलरशिप आहे दिली जाते. डिग्री करणं आवश्यक आहे. डिग्री बी ए वगैरे जर करत असतील तर त्यांना सुद्धा या योजनेचा लाभ वीस हजार रुपयापर्यंत दिला जातो. जर वीस हजार रुपयाचा क्लेम करायचा असेल तर त्या ठिकाणी इथं सिलेक्ट करायचं आहे. आता त्यानंतर तुमच्या घरातून तुमची पत्नी, तुमचा मुलगा, तुमचा पती जर इथं शिक्षण घेत असेल, कोणता शिक्षण, इंजिनियर किंवा डॉक्टरचा, तर त्यांना इंजिनिअरिंगसाठी साठ हजार रुपयाचा क्लेम आहे आणि डॉक्टरसाठी एक लाख रुपयांचा इथं क्लेम आहे. आता मेडिकल डिग्रीसाठी एक लाख रुपये शिष्यवृत्ती प्रति वर्षासाठी दिली जाईल. इंजिनिअरिंगसाठी साठ हजार रुपये प्रति वर्षासाठी या ठिकाणी लाभ दिला जाईल. यामध्ये नोंदणीकृत बांधकाम कामगाराच्या पहिल्या दोन पाल्यांना ही योजना लागू राहणार आहे. आता त्यानंतर जर तुमची पत्नी किंवा पती जर इथं कोर्स करत असेल, पतीचा रजिस्ट्रेशन असेल तर पत्नीला लाभ घेता येतं आणि पत्नीचं रजिस्ट्रेशन असेल तर पतीला लाभ घेता येतं, पतीचं रजिस्ट्रेशन असेल तर पत्नीला लाभ घेता येतं. आता त्यानंतर डिप्लोमा जर तुम्ही एखाद्या करत असाल किंवा तुमची पत्नी करत असेल तर तुम्हाला पंचवीस हजार ते वीस हजार रुपयापर्यंत लाभ या योजनेमधून दिलं जातं. आणि त्यानंतर M S C I T, तुमचे मुलं जर M S C I T करत असतील तर ते एम एस सी I T करण्यासाठी सुद्धा साडेचार हजार रुपयांचा क्लेम तुम्हाला या ठिकाणी दिलं जातं, म्हणजे स्कॉलरशिप यामधून दिली जाते. मित्रांनो, अशा पद्धतीने अशा भरपूर योजना आहेत. आता आपण बारावीसाठी अर्ज करत आहात. आता बारावीसाठी किंवा दहावीसाठी अर्ज करत आहात. आता दहावीला आपण इथं सिलेक्ट करूया. इथं बघा, दहा दहा हजारचे आपण दोन क्लेम करणार आहात. आपण आता आपला मुलगा दहावी कंप्लीट झालाय, अकरावीला आपला मुलगा गेलाय, तर इथं अकरावी ते बारावीला सिलेक्ट करा.
सिलेक्ट केल्याच्या नंतर इथं पन्नास टक्केवरून सुद्धा एक अर्ज करता येणार आहे आणि त्यानंतर अकरावीचा एक अर्ज करणार आहे. सेम फॉर्म आहे, डबल तुम्ही फॉर्म भरायचा आहे तुम्हाला. आता इथं मुलांचे नावं, name of child, Aadhaar card number आणि एज. आता चाइल्डचं नेम या ठिकाणी दर्शवला जाईल. जे अर्ज करताना तुम्ही फॅमिलीमध्ये टाकलेल्या होत्या त्याच्या दोन मुलांचे नावं या ठिकाणी दर्शवले जातील. ज्या मुलाचं तुम्हाला क्लेम करायचं आहे त्या मुलाच्या नावाला सिलेक्ट करा. त्यानंतर कॉलेज नेम सर्वप्रथम तुम्हाला टाकायचं आहे. त्यानंतर ॲड्रेस ऑफ कॉलेज, महाविद्यालयाचा पत्ता टाकायचा आहे. कॉलेज ईमेल I D टाकायची आहे तुम्हाला त्याच्यासमोर. त्यानंतर कॉलेज फोन नंबर टाकायचा आहे. आता कॉलेजचा जो फोन नंबर आहे आयडेंटिटी कार्डावरती वगैरे असेल किंवा बोनाफाईडवरती असेल तो इथं सिलेक्ट करायचा आहे. आपण आता अकरावीसाठी अर्ज करताय, म्हणजे दहावी आपल्या मुलाची झालेली आहे, आपण आता अकरावीसाठी अर्ज करतोय. आता त्यानंतर board of education, board of एज्युकेशनला इथं सिलेक्ट करायचं आहे. बोर्ड ऑफ एज्युकेशनमध्ये जो तुमचं बोर्ड आहे तो इथं टाकून द्या. त्यानंतर खाली जो ॲडमिशन डेट ऑफ ॲडमिशन जो कॅलेंडर या ठिकाणी दर्शवला जात आहे त्या कॅलेंडरला सिलेक्ट करा आणि या ठिकाणी या कॅलेंडरमधून तुम्हाला डेट निवडून घ्यायची आहे. ॲडमिशनची डेट, ॲडमिशन डेट ध्यानात ठेवा, ॲडमिशन डेट. आता त्यानंतर आता डॉक्युमेंट्स यामध्ये काय काय लागतात हे सुद्धा समजून घेणं आवश्यक आहे. मित्रांनो, आता आपण अर्धा फॉर्म भरून घेतलेला आहे. आता आपण डॉक्युमेंट अपलोड करायचं आहे. आता डॉक्युमेंट अपलोड करण्यासाठी काय काय लागतं हे समजून घ्या. Bonafide certificate of current academic year, चालू शैक्षणिक वर्षाचा बोनाफाईड प्रमाणपत्र. त्यानंतर कॉलेज आयडेंटिटी कार्ड तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. त्यानंतर चाइल्ड आधार कार्ड तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. त्यानंतर चौथ्या नंबरचा एक जो डॉक्युमेंट आहे रेशन कार्ड. म्हणजे यामधून फक्त तुम्हाला चार डॉक्युमेंट तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. चालू वर्षाचा बोनाफाईड, आयडेंटिटी कार्ड, मुलांचा आधार कार्ड आणि रेशन कार्ड. या व्यतिरिक्त कोणताही या ठिकाणी डॉक्युमेंट तुम्हाला लागणार नाही. जेव्हा तुम्ही व्हेरिफिकेशनसाठी जाल तेव्हा तुमच्याकडं जो मार्क मेमो आहे तो मार्क मेमो तुमच्याकडं लागतं. आपण आता एक एक बाबी इथं सिलेक्ट करून घेऊया. कॅमेऱ्यामधून व्यवस्थित फोटो काढून क्रॉप करून घ्या आणि त्यानंतर अपलोड या ठिकाणी सर्व डॉक्युमेंट करून घ्या. आपण इथं चालू वर्षाचा जो बोनाफाईड आहे तो बोनाफाईड आपण इथं सिलेक्ट करूया. अपलोड झाल्याच्यानंतर फाईल अपलोड सक्सेसफुल सक्सेसफुल म्हणून दर्शवला जाईल. अशा पद्धतीने एक एक डॉक्युमेंट्स आपण सर्व इथं अपलोड करून घेऊया. आता त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरीफाय जो या ठिकाणी एक ऑप्शन दर्शवला जात आहे चॉकमार्क करण्यासाठी, त्याला इथं क्लिक करायचं आहे. Yes, do you verify document, yes करायचं आहे. केल्यानंतर या ठिकाणी जो नोटिफिकेशन आहे तो नोटिफिकेशन वाचून घ्या आणि click to to load visit dates. आता बघा तुम्हाला व्हिजिटची जी डेट आहे ती डेट निवडायची आहे, म्हणजे अपॉइंटमेंट तुम्हाला इथं घ्यायचं आहे. अपॉइंटमेंट घेण्यासाठी क्लिक टू लोड व्हिजिट डेटला क्लिक करायचं आहे.
क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर या ठिकाणी जो एक कॅलेंडर दर्शवलं जाईल. या कॅलेंडरमधून तुम्हाला जी डेट, ज्या डेटला तुम्हाला जायचं आहे ती डेट तुम्हाला इथं सिलेक्ट करायची आहे. तुमच्या जिल्हा लेवलला ऑफिस असेल त्या ऑफिसला तुम्हाला हे कागदपत्र दाखवावे लागतात. त्यानंतरच शिष्यवृत्तीचा जो क्लेम आहे तो मंजूर होतो आणि त्यानंतरच तुम्हाला शिष्यवृत्ती दिली जाते. त्यासाठी डॉक्युमेंट व्हेरीफाय तुम्हाला करणं गरजेचं आहे. प्रत्येक जिल्ह्याला ऑफिस असेल त्या ऑफिसला तुम्हाला डॉक्युमेंट दाखवावे लागतात. बांधकाम कामगारची जी ऑफिस असेल ज्या ठिकाणी तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरीफाय करायचे आहे, तुम्हाला जेव्हा तुम्ही अर्ज केला असेल तेव्हा तुम्हाला हे सर्व माहिती नक्की असेल. आता इथं थोडक्यात या हा नोटिफिकेशन समजून घ्या. उपरोक्तप्रमाणे मी सादर केलेली सर्व माहिती खरी असून सादर केलेली कागदपत्रे बनावट नाहीत. सादर केलेल्या कागदपत्रांच्या मूळ प्रती व बँक पासबुकसह मी तपासणीकरिता हजर राहीन व सादर केलेली माहिती चुकीची आढळून आल्यास भारतीय दंड संहिता अधिनियम तसेच लागू होणाऱ्या अन्य कायद्याखाली मी शिक्षेस पात्र राहीन याची मला जाणीव आहे. जो टिक मार्क आहे तो टिक मार्क करा आणि टिक मार्क केल्यानंतर तुम्हाला सबमिट डॉक्युमेंट करायचं आहे. सबमिट केल्यानंतर एक पावती क्रमांक तुमच्यासमोर येईल. डॉक्युमेंट्स अपलोड झाल्यानंतर सक्सेसफुल म्हणून दर्शवला जाईल. तो पावती नंबर तुमच्याकडे स्क्रीनशॉट मारून घ्यायचा आहे किंवा प्रिंट अपॉइंटमेंट लेटर यावरती क्लिक करून तुम्हाला एक पावती काढून घ्यायचं आहे. ती पावती पी डी एफ तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड होते. पी डी एफ डाउनलोड झाल्याच्यानंतर तुम्ही कोणत्याही कॉम्प्युटरवरती जाऊन त्याची प्रिंट काढून घेऊ शकता. त्यावरती सही वगैरे घ्यायची आहे. सर्व डॉक्युमेंट घेऊन जे डॉक्युमेंट तुम्ही वरती अपलोड केलेले आहेत सर्व डॉक्युमेंट घेऊन जिल्ह्याच्या ठिकाणी जी ऑफिस असेल बांधकाम कामगारची त्या ऑफिसला नेऊन दाखवायचे आहे. तुमचे क्लेम मंजूर होतील आणि तुम्हाला वीस हजार रुपयाचा जो शिष्यवृत्तीचा क्लेम आहे तो नक्की मिळेल. मित्रांनो, दहावीचा पन्नास टक्के आणि बारावीचा पन्नास टक्केसाठी सुद्धा तुम्हाला परत फॉर्म भरून घ्यायचा आहे याच पद्धतीने. मित्रांनो, या योजनेमधून लाभ घेण्यासाठी सर्वप्रथम महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ अंतर्गत तुम्हाला नोंदणी करावी लागते. नोंदणी कशा पद्धतीने करायचा, अर्ज कोणता भरायचा, अर्ज कोणत्या ठिकाणी भरायचा, नव्वद दिवसाचा प्रमाणपत्र कोणता लागतो या संदर्भातील हा जो व्हिडिओ आहे आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे, तो व्हिडिओ नक्की पाहून घ्या. या व्हिडिओच्या एंडमध्ये म्हणजे या ठिकाणी मी हा व्हिडिओ लावतो, याला क्लिक करा आणि पूर्ण माहिती समजून घ्या. धन्यवाद.